ताई तुझं नाव हो काय सोरा देसाई बरोबर राहणार गिरगाव गारगोटी कोल्हापूर साहेब तुमचं नाव हो काय तुमच्या ह्या बारा वर्षाच्या मुलीला हा शुगर किती वर्षापासून आहे चार पाच महिने नुकतीच सुरू झाली होती बर बर त्यावेळेला किती शुगर होती साडे चारशे होय जास्त होती कि एवढ्या लहान मुलीला बर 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 मग डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट चालू केली डॉक्टरांनी के के चार वेळा इन्शुलिन चालू होत किती किती युनिट देत होता बारा दहा सहा बारा दहा सहा असं चार वेळेला इन्शुलिन घेऊन जायचं मग ही शाळेला जाताना सुद्धा इन्सुलिन घेऊन जायचे अरे बापरे तुमचं आयुर्वेदिक औषध वापरल्यापासून दिनै त्यापासून शाळा चालू होईल बरोबर आमचं अँटॉक्सिटी आणि टी वापरल्यापासून शाळेला पाठवून तिला शाळेला पाठवून द्यायला लागला हां सकाळी सकाळी अनुषा पोटी नुस आणि घुमटपण्यातून एक अर्धा क्लास घुमट बरोबर अर्धा ग्लास घुमटपण्यात पाच एम एल टाकून तुम्ही देत होतात आणि जेवणापूर्वी पाच एम एल देत होतात त्यामुळे ह्याची शुगर आता दोन महिन्यात किती आली आता आता तिची शुगर पूर्णपणे कमी आली आता शुगर तिच्या जेवायच्या अगोदरची शुगर एकशे सव्वीस एकशे अठरा अशे आहे आणि जेवल्यानंतर पण तेवढी दाखवतो जेवल्यानंतरही एकशे अठरा दाखवतोय